कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कायदा बनवला रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का अशात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं तो ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का, का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता माननीय साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब पुणे ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब योग्य ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं वेचलं का असं आहे का सर्व शपथबद्दल म्हण आहे ना मक्षात एक संकल्प सोडला होता तो संकल्प ठरकरी का आपला इतिहास संशोधा जो तुम्ही चरणावरती चेंज ऑफ गार्ड पवित्र तुळशीचे माळ आपण अर्पण करत तो संकल्प यावर्षी आपण या गडगड करणार पूर्ण होऊ शकला आजच्या दिवसापासून पुढच्या अमावस्येपर्यंत दर अमावस्याला या ठिकाणी पवित्र तुळशीची माळ आपण थोडे नोंद घ्यायची माल धर्मवीर नावाची बोलून बरोबर समोरच्या बाजूला नाव करून आपण घ्यायची अप्पाच्या महाराजांना गुरु आपण वारकरी वारकरी व्हायचंय आणि अवेलेबल त्यांची इच्छा असेल त्या वारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत वर्षभर चालणारी नित्यपूजा त्या नित्यपूजेसाठी त्यांना कोणाला आपल्याला नाव द्यायचं असेल तर त्याची कृपा करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे आपलं नाव मेन मागण्या अजून काय की या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भाने प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला एक सांगा हा जर मुद्दा हा जो कायदा जर बनवला रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दा मुद, मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या कुत्राच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एवढला वाघ आहे समाधी समाजी एक लक्षात ये त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आहेत कृती येत नाही माझं म्हणणं की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून खासदार तुम्ही मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्याशी एक लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या गोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे संसदेच्या संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं जन महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसं मोकळच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत त्याच्यात काय हात कोणी पकडलाय काढले त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत गेली जर कदाचित कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पटून द्या त्याचं उदातीकरण करण्या फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काही लोकांचं म्हणणं पडतं की ते माझ्या महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माग आहे ना, ना।